नारायण राणेंच्यासाठी शिवसेनेने काय केलं नाही? त्यांना हे मुंबईची काही BSc का काय कुठली कमिटी, तिथं अनेक वर्ष त्यांनी संधी दिली.
BSTचे चेअरमन आहेत.
एवढंच नाही, त्यांना मुख्यमंत्री केलं. मनोहर जोशीच्या नंतर मुख्यमंत्री कोणाला केलं? नारायण राणेला केलं. कुणी केलं? बाळासाहेबांनी केलं. ज्या व्यक्तीला मुख्यमंत्री करण्याच्या पर्यंत एखादा नेता मजबूतीनं मागं राहतो, अपेक्षा असते लोकांची की कमीत कमी कन्सिस्टन्सी पाहिजे, प्रामाणिकपणा पाहिजे, संघटनेवर निष्ठा असायला पाहिजे. हे सगळं असताना त्यांनी दुसरी भूमिका जी घेतली ती कितपत योग्य होती? फोडाफोडीचं ते फोडले नाही, राणे बाजूला गेले आहेत.
अच्छा.
राणेंना फडा बसायचं काम बाळासाहेबांनी केलं आहे. ठीक आहे, बाळासाहेबांनी म्हणजे राणेंना फोडलं, ते उद्धव तर तयार नव्हते, पण त्यांनी फोडलं असं चित्र नव्हतं. काही लोक जे सांगतात फोडाफोडी, ते फोडाफोडी नव्हे.
थोडा
आणि जे सांगतात ते त्या संघटनेत आज आहेत का, की ज्या संघटनेत त्यांचा जन्म झाला सार्वजनिक जीवनामध्ये?